नमस्कार मंडळी, तेजश्री प्रधानने काही दिवसापूर्वीच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या जागी या मालिकेत आता अभिनेत्री स्वरदा ठिगळे मुक्ता कोळी हे पात्र साकारत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ता कोळीचा पती सागर कोळी ही व्यक्तिरेखा अभिनेता राज हंचनाळे साकारत आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेमुळे राजचा सुद्धा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यापूर्वी त्याने तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेत राणादाचा भाऊ सूरज ही भूमिका साकारली होती. छोट्या पडद्यामुळे घराघरात लोकप्रिय झालेल्या राज हंचनाळेच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीला तुम्ही पाहिलं का? या जोड्याबद्दल जाणून घेऊया. राज हंचनाळे वैयक्तिक आयुष्यात 2019मध्ये विवाहबंधनात अडकला. राजने 2019मध्ये मनीषा म्हणजेच मॉलीशी लग्नगाठ बांधली. या दोघांचे लव्ह मॅरेज असून लग्नाआधी 6 वर्ष हे दोघे एकमेकांना ओळखत होते. राज हंचनाळे मराठी कलाविश्वात गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहेत, तर मॉली ही हरियाणाची आहे. दोघेही एकमेकांना 2013पासून ओळखत आहे. मॉली हे स्केच आर्टिस्ट आहे. तिने काढलेली सुंदर चित्रे व स्केच ती सोशल मीडियावर शेअर करत असते. राज आणि मॉलीच्या फोटोवर नेटकरी कायम लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करतात. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ह्यांची जोडी हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.